आज अ, भारतीय जनता पक्ष पुरंदर तालुका सगळे त्या ठिकाणी आम्ही मंडळी या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार आणि प्रांत महोदय यांच्याकडे त्या ठिकाणी हा जो काही पावसाचा जो काही वातावरण खूप मोठं तयार झालं, त्याच्यामधून त्या ठिकाणी पावसामुळं झालेल्या पिकांची नुकसान भरपाईचे पंचनामे ताबडतोब करावेत आणि ती नुकसान भरपाई मिळावी यासाठी मागणी करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्रित आलो आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल की वीस बावीस तारखेपासून खूप मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पाऊस होत असताना पुरंदर तालुक्यामध्ये जवळपास त्याच्यामध्ये अडीचशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद ही या पाच दिवसामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे जवळपास त्याच्यामध्ये तीस टक्के जो दरवर्षी पाऊस पडतो त्याच्यातला तीस टक्के पावसाचं पाणी आताच त्या ठिकाणी आपल्याकडं प- पडून गेले आणि त्याच्यामध्ये काही पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाचे सर्वच या ठिकाणी बसलेले प्रमुख मान्यवर यांच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत की कसल्याही परिस्थितीत तातडीनं त्या ठिकाणी जी काही शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान झाली त्याची पंचनामे त्या ठिकाणी करून तशा प्रकारचा अहवाल शासनाला द्यावा आणि शासनाकडं आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. आमचे त्या ठिकाणी एक कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडे सगळ्यांच्याकडेच आमची त्याकडे मागणी राहील, कृषी मंत्र्यांच्याकडे मागणी राहील, मदत पुनर्वसन मंत्र्यांच्याकडे मागणी राहील किंवा या शेतकऱ्यांना ताबडतोब आपण नुकसान भरपाई देऊन दिलासा द्यावा ही विनंती करण्याकरता आम्ही एकत्रित आलो आहोत.